नमस्कार मित्रांनो, सांगलीतलं ते शाहिरी संमेलन. सभागृहात शांतता होती, पण पुढच्या क्षणी सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. एक पोवाडा ज्याच्या प्रत्येक ओळीनं हृदयाला छेद दिला, शौर्य आणि वेदनेचं चित्र डोळ्यासमोर उभं केलं. लोक स्तब्ध झाले, टाळ्या वाजवायचे विसरले आणि फक्त डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तो पोवाडा कोणाचा होता माहीत आहे का? तो होता शाहीर पृथ्वीराज माली यांचा. तुम्हाला तो पोवाडा कसं वाटतं ते आवर्जून सांगा. चला तर तो पोवाडा आपण ऐकूया.
तुकडोजी महाराज म्हणतात, रोज बजेगी खंजिरी रे मेरी, रोज बजेगी खंजिरी, रोज बजेगी खंजिरी रे मेरी, रोज बजेगी खंजिरी. ही तर जातीनं केलं काय? या जातीनं देशाचा केला या घात,
जातीनं देशाचा केला या घात, या जातीनं देशाचा केला या घात.
नाही ठेवला माणूस माणसात,
माणूस माणसात, नाही ठेवला माणूस माणसात.
अन जना जनातील मना मनातील, ओ जना जनातील मना मनातील अंतर मिटवले, जना जनातील मना मनातील अंतर मिटवले, जना जनातील मना मनातील अंतर मिटवले.